तर बंधू भगिनींनो, आता आपण तिसरी कंपनी पाहणार आहोत. बावन्न वीक हाय Breakout स्टॉक पाहत आहोत. त्याच्यामध्ये तिसरी कंपनी आहे मल्टीबॅगर कंपनी आपण पाहत आहोत आणि सार्वजनिक क्षेत्रातील ही तिसरी कंपनी आहे हिंद कॉपर, हिंदुस्तान कॉपर लिमिटेड. हा भारत सरकारच्या खाण मंत्रालयाच्या मालकीचा केंद्रीय सार्वजनिक उपक्रम आहे. एच सी एल ही भारतातील एकमेव एकात्मिक सरकारी मालकीची तांबे उत्पादक आहे, जे खाणकाम, बेनिफिशिएशन, स्मेल्टिंग, रिफायनिंग आणि कास्ट रॉड उत्पादक यासारख्या विस्तृत क्रियाकलापांमध्ये गुंतलेली आहे. एच सी एलचे शेअर्स मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई, अहमदाबाद एक्सचेंजमध्ये सूचीबद्ध आहेत. एकतीस जुलै दोन हजार पंधरा रोजी भारत सरकारने या कंपनीमध्ये पंधरा टक्के भाग विक्रीची घोषणा केली होती. मार्केट या कंपनीचा मार्केट कॅप बघा आता किती आहे. सदतीस हजार आठशे अकरा कोटी रुपये मार्केट कॅप आहे. पी रेशो बघा, एकशे पंचवीसचा पी रेशो आहे. आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते, शून्य पॉईंट तेवीस टक्के एवढा आपल्या शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते. या कंपनीवर कर्ज होते, पण कंपनीवरचे कर्ज कमी होत आहे. शेअर होल्डरांना डिव्हिडंड पण चांगला देते, रेग्युलर देते. गेल्या पाच वर्षात कंपनीने चांगला नफा मिळवलेला आहे. गेल्या तीन वर्षात प्रमोटर होल्डिंग मात्र थोडी कमी झालेली आहे. आता सध्या एफ आयचे प्रमाण वाढलेले आहे आणि डी आयचे प्रमाण हे कमी झालेले आहे. अशी मल्टीबॅगर कंपनी आहे. बावन्न वीक हायवर असणारी कंपनी आहे. ब्रेकआउट कंपनी, ब्रेकआउट स्टॉक आहे आणि डेट फ्री कंपनी म्हटलं तरी चालेल. फार काही कर्ज नाही आणि भरपूर नफा मिळवते. तीन वर्षामध्ये नफासुद्धा वाढत आहे. अशी ही कंपनी आपण पाहिली. या कंपनीचा आता आपण काय पाहूया, चार्ट पाहूया. हिंदुस्तान कॉपर लिमिटेड या कंपनीचा फंडामेंटल आपण पाहिला. आता आपण चार्ट पाहूया. ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर हिंदुस्तान कॉपर लिमिटेड या कंपनीच्या शेअरचा चार्ट लावलेला आहे. वन वीक टाईम फ्रेम आहे. या शेअरची किंमत चालू आहे तीनशे एक्क्याण्णव रुपये. तर हा शेअर बावन्न वीक हाय ब्रेकआउट करणारा हा स्टॉक आहे. मल्टीबॅगर कंपनी आहे. कंपनी चांगली आहे, फंडामेंटल चांगले आहे. हा स्टॉक वरती किती जाणार? तर या स्टॉकचा पुढचा स्विंग आपण पाहूया. पुढचा स्विंग बघा या स्टॉकचा.
तीनशे एक्क्याण्णव ही किंमत चालू आहे. तीनशे एक्क्याण्णव ही किंमत चालू आहे आणि पुढचा रेजिस्टन्स बघा, चारशे अठ्ठावन्न हा पुढचा रेजिस्टन्स आहे. या रेजिस्टन्सवरनं ब्रेक झालेली आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये चारशे अठ्ठावन्नपर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो किंवा ती जी लेव्हल आहे तीनशे एक्क्याण्णव लेव्हल, या लेव्हलवरनं खालीसुद्धा येऊ शकतो. आता व्हॉल्यूम वाढलेला आहे. व्हॉल्यूम वाढलेला आहे तर हा वर जाणार की इथून तो खाली येणार आणि खाली येऊन जर वर गेला तर चारशे अठ्ठावन्नपर्यंत हा जाणार. पुढचा स्विंग चारशे अठ्ठावन्न हा आहे, म्हणजे चारशे अठ्ठावन्न हा त्याचा टार्गेट आहे. अशा पद्धतीने आपण ही दुसरी कंपनी, पहिली कंपनी सॉरी पहिली कंपनी आपण पाहिली. आता आपण दुसरी कंपनी पाहूया. बावन्न वीक हाय ब्रेकआउट करणारे स्टॉक आपण पाहत आहोत. त्यातला हा चौथा स्टॉक आहे. सेल म्हणता याला, स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया हा चौथा स्टॉक आहे. ही चौथी कंपनी आहे. ही सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे. मल्टीबॅगर कंपनी आहे. बावन्न वीक हायवर असणारी ही कंपनी आहे. Steel authority of India limited ही नवी दिल्ली येथे स्थित आहे. एक केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे हा. भारत सरकारच्या पोलाद मंत्रालयाच्या मालकी खाली आहे. ही एकोणीसशे त्र्याहत्तर साली स्थापन झालेली कंपनी आहे. सरकारी मालकीचे सर्वात मोठे स्टील उत्पादक आहे. भिला भिलाई, रुरकेला, दुर्गापूर, बोकारो, बर्नपूर येथे एकात्मिक स्टील प्लांट आहेत. त्यानंतर सेलम, दुर्गापूर आणि भद्रावती येथेही तीन विशेष स्टील प्लांट आहेत. हरित तंत्रज्ञानावर भर देऊन नवीन सु सुविधा सुधारणे आणि तयार करणे याचा समावेश सध्या केलेला आहे. या कंपनीचा मार्केट कॅप बघा किती आहे, एकोणसत्तर हजार सहाशे वीस कोटी रुपये. या कंपनीचा पी रेशो बघा किती आहे, बावीस पॉईंट चौतीस आहे पी रेशो. आणि शेअर होल्डरांना डिव्हिडंड देते शून्य पॉईंट पंच्याहत्तर, पण आता डिव्हिडंड वाढलेला आहे, शून्य पॉईंट एक्क्याण्णवपर्यंत वाढलेला दिसतो आहे. आणि या कंपनीचा आर ओ सी आहे पाच पॉईंट एकोणनव्वद आणि आर ओ ई आहे तीन पॉईंट सत्तावन्न टक्के. डेबिट टू इक्विटी आहे शून्य पॉईंट पंचावन्न, म्हणजे कर्ज पण कमी आहे या कंपनीवर. चांगली कंपनी, मल्टीबॅगर कंपनी आहे. बावन्न वीक हायवर असणारी ही कंपनी आहे. ब्रेकआउट स्टॉक आहे.
या कंपनीचा आपण फंडामेंटल पाहिला, आता या कंपनीचा आपण टेक्निकल पाहूया. दुसरी कंपनी आहे steel authority India limited, sale. या कंपनीचा शेअरचा चार्ट मी ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर लावलेला आहे. वन वीक टाईम फ्रेम आहे. या शेअरची किंमत चालू आहे एकशे अडुसष्ट रुपये ही किंमत चालू आहे. तर या शेअरचा पुढचा स्विंग कुठे आहे, म्हणजे हा शेअर वरती कुठपर्यंत जाऊ शकतो, कोणत्या किमतीपर्यंत जाऊ शकतो, ती किंमत आपण पाहूया. पहिला स्विंग बघा एकशे सत्याहत्तर आहे. हा पहिला स्विंग एकशे सत्याहत्तर आहे. एकशे सत्याहत्तरपर्यंत हा बावन्न वीक हाय ब्रेक करून वर जात आहे. एकशे सत्याहत्तरपर्यंत जाणार. व्हॉल्यूम वाढलेला आहे तर एकशे सत्याहत्तरपर्यंत जाणार. त्यानंतर जर आणखी वर गेली तर एकशे एकोणनव्वद आहे. त्यानंतर एकशे शहाण्णव आहे. हे टार्गेट आहेत. तर अशा पद्धतीने सेल या कंपनीच्या शेअर हा बावन्न वीक हाय ब्रेकआउट करणारा स्टॉक आहे. व्हॉल्यूम वाढलेला आहे, कंपनी चांगली आहे आणि हा ब्रेक करून पुढच्या आपल्या स्विंगपर्यंत जर गेला तर पुढचा स्विंग आहे एकशे सत्याहत्तर रुपये, त्याच्या पुढचा स्विंग आहे एकशे एकोणनव्वद रुपये आणि त्याचा पुढचा स्विंग आहे एकशे शहाण्णव रुपये. अशा पद्धतीने तो हळूहळू वर जाणार. तर आपण या कंपनीचा चार्टचा अभ्यास केला की हा बावन्न वीक हायवर असताना वरती कुठपर्यंत जाणार, तर त्याचा जो स्विंग आहे तर पहिला स्विंग, दुसरा स्विंग तिथपर्यंत त्याचं टार्गेट असणार. किंवा इथून खाली येऊन पुन्हा वरही जाऊ शकतो. येणाऱ्या दिवसामध्ये कळेल. तर सोमवार मंगळवारपर्यंत हे कळेल की हा स्टॉक कुठपर्यंत जाणार किंवा तिथून खाली येणार. जर वरती गेला तर तो एकशे सत्याहत्तरपर्यंत पहिला टार्गेट आपला पूर्ण करेल. अशा पद्धतीने आपण दोन कंपन्या पाहिल्या. पहिली कंपनी आहे हिंदुस्तान कॉपर लिमिटेड, दुसरी कंपनी आहे सेल. या दोघा कंपनीचा फंडामेंटल आणि टेक्निकल ॲनालिसिस आपण केलेला आहे. दोघं कंपन्या या बावन्न वीक हाय ब्रेकआउट करणाऱ्या कंपन्या आहेत आणि दोघं कंपन्या मल्टीबॅगर कंपन्या आहेत आणि दोघं कंपन्या चांगल्या आहेत आणि दोघं कंपन्यांमध्ये व्हॉल्यूम सध्या वाढलेला आहे. तर त्यांचा टार्गेट काय आहे येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला कळेल. मी हा व्हिडिओ बनवला आहे, हा एज्युकेशनल पर्पज म्हणून बनवलेला आहे. बाय सेल रिकमेंड माझ्याकडनं नाही, मी सेबी रजिस्टर नाही, हे लक्षात घ्या.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.